या ठिकाणी नगराध्यक्षपदासाठी आपले उमेदवार आहेत. मग अशा कामाच्या माणसाच्या पाठीशी राहायचं का? कचरा डेपोसाठी मला ज्या ज्यावेळेस रवी भैया जर मला दहा वेळा बोलले असतील, माझं त्यांचं दहा वेळा जर बोलणं उदाहरण सांगाल तुम्हाला, तर त्यातल्या नऊ वेळा ते कचरा डेपो हलवायचंच बोलते. म्हणजे त्यांचं एकच असतं, आमचा कचरा डेपो हलवा. त्यांचं बी त्यांचं एकदम बरोबर आहे, कारण त्यांच्या नागरिकांना धुळीचा वासाचा जेवढा त्रास होतो, धुराचा एवढा त्रास होतो, या ठिकाणी लोक म्हणजे या भागात असतील, खजानगर असतील, तिकडे चांदा रोडच्या भागात असतील, या सगळ्या भागातल्या लोकांना कचरा डेपोचा एवढा त्रास होतो की इथलं जीवन असह्य होऊन जातं. त्यासाठी तुमचा प्रतिनिधी म्हणून ते नेहमी आमच्याशी भांडत असतात. वेळोवेळी आंदोलन केली. एके दिवशी मला दादाला घेऊन कचरा डेपोवर फिरवलं, तिथली काय परिस्थिती आहे सांगितली. रात्री एखादी तिथं जनावराची कापलेली गाडी आली तर रात्री एक एक वाजता ती फोन करताना सांगतात आम्हाला असं असं तिथं त्या ठिकाणी गाडी आलेली आहे, त्यांच्यावर कारवाई करायला सांगा. म्हणजे एवढं बारीक लक्ष दिवस रात्र आपल्या लोकांसाठी त्यांचं लक्ष आपल्यावर असतं, आपल्या समस्यावर असतं. कचरा डेपोच्या बाबतीत तुम्हाला एवढंच सांगतो की एका बाजूला कचरा डेपो हलवा म्हणून आंदोलन करणारे, उपोषण करणारे रवी भैया, आणि दुसऱ्या बाजूला भाजपची काही लोक आहेत, कचरा डेपो ज्यावेळेस ठराव आला त्यावेळेस त्याला विरोध करणारे हरवणार. त्या ठरावाची कॉपी तुम्हाला मिळाली का नाही? ती जरा दाखवा आपल्या लोकांना. म्हणजे उद्या मत मागताना म्हणजे गणेश नगरच्या तिथं ठराव आला तो नगरपालिकेत, तिथला कचरा उचलून दुसरीकडे टाकायचा, तर त्याला विरोध केला आणि ती लोक तुमच्या दारातून मतं मागतात. त्यांना अधिकार आहे का आपलं मत मागायचा? मला मी तुम्हाला एवढा शब्द देतो, कचरा डेपो हलवण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत आणि आम्ही ते कचरा डेपो हलण्यापर्यंत आमचे प्रयत्न राहणारच. पण तोपर्यंत आता जी रोजच तुम्हाला रोजची अडचण आहे, आम्ही प्रशासक काळात सुद्धा प्रशासकाला केमिकल आणून दिलं, सगळ्या गोष्टी केल्या, ज्यांना डाग लागायचं बंद होतंय, वासाचं बंद होतंय, तसं आपण ट्रायल पण घेतली होती. परंतु ह्या सत्ताधारी लोकांनी प्रशासकात प्रशासक त्यांच्या म्हणजे प्रशासक सगळं काम सत्ताधारी लोकांच्याच मनावर करत होतं, त्यामुळे ह्यांनी हे केलं नाही. परंतु एवढा शब्द देतो, धाराशिवची नगरपालिका निवडणूक झाल्यानंतर तीन तारखेनंतर ज्यावेळेस आपले नगराध्यक्ष तिथं बसतील, आपले नगरसेवक तिथं बसतील, त्या दिवसापासून कचरा डेपोवर जे आताची घाण आहे त्याच्यावर प्रक्रिया करण्याचं काम दुसऱ्या दिवसापासून काम चालू होईल, हे तुम्हाला या प्रसंगी शब्द देतो. मला अजून एक सांगायचंय, विरोधक नेहमी म्हणतात की विकासावर बोला, विकासावर बोला, काय ते दुसरंच बोल.